बाप्पाच्या आगमनासाठी आता अवघे 2 दिवस शिल्लक आहे. त्यामुळे तयारीचा उत्साह शिगेला पोचलाय. त्यात आगमनाआधी शेवटचे दिवस असल्याने गणेश भक्तांनी हा हक्काचा मुहूर्त साधत बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी केली. मकरांच्या ऑर्डर देण्यापासून ते सजावटीचे सामान खरेदी करणे, पूजा साहित्य, अलंकारासह विविध वस्तूंची खरेदी करण्यात चाकरमानी व्यस्त असल्याचे दिसतंय. दुकानांपेक्षा रस्त्यावर सजणाऱ्या मॉलमधून खरेदी करण्याचा कल जास्त दिसून येत होता. त्यामुळे ठाण्याच्या मुख्य बाजारपेठेतील रस्तेही गर्दीने हाऊसफुल झाले. रस्ते फुटपाथवरूनही चालण्यासाठी जागा नसल्याने वाहनांची कोंडी झाल्याचंही अनेक ठिकाणी दिसून आलंय. 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव त्याच भक्तिभावात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज झाले आहेत. ठाण्यातील हजारो चाकरमानी गणपतीसाठी गावी जाणार आहेत, पण शहरात राहून घरी बाप्पा आणणाऱ्यांची संख्याही हजारोंच्या वर आहे. त्यामुळे आपल्या बाप्पाची मूर्ती सुबक दिसण्यासोबत त्याला साजेसा मकर सजावट करण्याची लगबग सध्या सर्वत्र दिसते. सकाळपासूनच बाजारात गर्दी होण्यास सुरुवात झाली, तर दुपारच्या जेवणानंतर ही गर्दी हळूहळू वाढण्यास सुरुवात झाली. त्यामुळे एकच बाजारपेठेत गर्दी जमल्याचं पाहायला मिळालंय. ठाण्यातील वाहतूक कोंडीबाबत माजी खासदार राजन विचारे यांनी घेतली ठाणे महापालिका आयुक्तांची भेट. ठाणे शहरातील वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत ठाणे पोलीस आयुक्त व ठाणे महानगरपालिका आयुक्त यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे यांनी भेट घेतली. यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले, या सरकारला, प्रशासनाला ठाण्यातील समस्या सोडवण्यात अजिबात वेळ नाही. फक्त या पक्षाचे नगरसेवक फोड, त्या पक्षाचे नगरसेवक फोड यामध्ये जास्त रस आहे. घोडबंदर रोडची ट्रॅफिक समस्या दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. खराब रस्ते, त्यावरील खड्डे, वाहतूक कोंडी यामुळे घोडबंदर रोडवरून निघालेल्या माणसाला ठाणे स्टेशन येथे पोहोचायला 2 ते 3 तास लागत आहे. दिवसा हेवी ट्रॅफिक सोडू नये असा नियम असताना सुद्धा हेवी ट्रॅफिक सोडली जाते. ट्रॅफिक अधिकाऱ्याचा तिथे पत्ता नसतो. सगळा ट्रॅफिक व्यवस्थापन वॉर्डनच्या भरोशावर सोडला जातो. जर ही वाहतूक समस्या लवकरात लवकर सोडवली नाही तर आम्हाला आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन करावं लागेल, असा इशारा राजन विचारे यांनी यावेळी दिला आहे.
मला वाटतं या ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे, गेले 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणी विकासाच्या नावावरती वाहतूक कोंडीचं कारण देऊन तिथे सर्वसामान्यांना या वाहतूक कोंडीतून मुक्तता होण्यासाठी त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी ट्रॅफिक असेल किंवा इतर महापालिका असेल, आज तुम्ही बघितलं असेल सबंध घोडबंदर परिसर असेल, मी सकाळी 8 वाजता घरातून निघालो होतो आणि कापूरबावडीपर्यंत यायला मला 12 वाजले साहेब. म्हणजे आज 3:13 नाही 12 वाजले. आज तुम्ही बघितलं ठाण्याचे संबंध ट्रॅफिक कोंडी आज सर्वसामान्य माणसाला जर ठाणा स्टेशनला यायचं असेल तर मला वाटतं 2-2 3-3 तास लागत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे. या सरकारला किंवा या प्रशासनाला बिलकुल ठाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी बिलकुल वेळ नाही. फक्त याला या नगरसेवकाला फोड, त्या नगरसेवकाला फोड, याला फोड, त्याला फोड, हे एवढेच सर्व कामं त्यांची चालू आहेत. परंतु आज सर्वसामान्य माणूस आज हवादिल झालेला आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल की आज दिवसभरामध्ये नियमाप्रमाणे हेवी ट्रॅफिक सोडू नये असा नियम असताना सुद्धा आज ठाणे शहरामध्ये हेवी वाहतूक त्या ठिकाणी सोडली जाते. त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस नसतात, वॉर्डनवरती सोपवलं जातं. आणि आज तुम्ही बघितलं असेल सर्व मुख्यमंत्री जर येणार असेल तर एक एक तास 2-2 तास मला वाटतं सर्व रस्ते बंद केले जातात. अरे कशासाठी हे काय करता तुम्ही? आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ या संबंध ठाणे पोलीस यंत्रणामधले जवळजवळ 60% पोलीस तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये असतात. सर्वसामान्य तिथे ह्याला ट्रॅफिकला पोलीसच त्या ठिकाणी नाहीत. आज तुम्ही बघितलं तर कित्येक दिवस आपल्याला ट्रॅफिकसाठी अधिकारी त्या आता मला वाटतं चांगले अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आज आम्ही पोलीस कमिशनरना मला वाटतं मी जवळजवळ 20 ते 22 फोन सकाळपासून केलेले आहेत. म्हणजे एक एक तास एका जागेवरनं न हलता त्या ठिकाणी ट्रॅफिक त्या ठिकाणी ठप्प झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये जर असं हे झालं तर मला वाटतं आम्हाला त्या महापालिका आयुक्त असेल किंवा महापालिके आपलं पोलीस आयुक्त असेल यांच्या दालनामध्ये बसण्याशिवाय दुसरा कुठलाही रस्ता नाही. आणि या संदर्भामध्ये आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की या जर ही ट्रॅफिकची समस्या दूर झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. सरकारला वेळ नाही ना. सरकार, मी मगाशी सांगितलं तुम्हाला, सरकारला फक्त हा लोकप्रतिनिधी फोड, ही पार्टी फोड, ती पार्टी फोड एवढंच चालू आहे, बाकी काही घेणं देणं नाही त्यांना नाही आहे. आज तुम्ही बघितले असेल सर्व शहरातले एकही रस्ता असा नाही की त्या ठिकाणी ट्रॅफिक कोंडी नाही, सर्व ठिकाणी ट्रॅफिक कोंडी झालेले आहेत. मग तुम्ही शहरामध्ये घ्या, घोडबंदर घ्या, बाळकुम घ्या, ढोकाळी घ्या, वर्तकनगर घ्या, कुठला एक रस्ता मला दाखवा की या ठिकाणी सर्व ट्रॅफिकचे 3-13 वाजलेले आहेत सर.
सर, मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे म्हणून सर्वत्र मिळत आहे, तर बदललेलं ठाणे दिसतंय.
अहो बदलते नाही, पहिलं आहे ते ठाणं सांभाळा, कळलं की नाही? ठाण्याची वाता तुमच्या काळात 2.5 वर्षामध्ये झालेली आहे, ते पहिलं आधी सुधारा. नवीन काय नको आहे. विकासाच्या नावाखाली तुम्ही किती लोकांना उल्लू बनवाल? आज तुम्ही बघितलं असेल की घोडबंदर रस्त्यावरती किती खड्डे पडलेले आहेत, ट्रॅफिक जाम आहे, नवीन नवीन प्रयोग केले जातात मास्टिंगचे, परंतु घोडबंदर रस्त्याला 13 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी नवीन अत्याधुनिक पद्धतीने मास्टिंग केलं. 8 दिवसामध्ये ते उघडलं. शेवटी आम्ही त्या कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, हे जो कोण असेल ठेकेदार त्यावेळी गुन्हे दाखल करा. तेव्हा मग त्या ठेकेदाराने काम केलं, परंतु आज परत एकदा त्या ठिकाणी सर्व ते निघालेलं आहे. म्हणजे कशासाठी लोकांना उल्लू बनवताय तुम्ही? आणि आज तुम्ही बघितलं असेल काय परिस्थिती आहे, महिलांची सुरक्षा वाऱ्यावर आहे, त्या ठिकाणी लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. काय तुम्ही काय करता काय तिथे बसून? तुम्ही ते काम करायचे लायक नाहीत, त्यामुळे तुम्ही आता मला वाटतं जनता तुम्हाला घरी बसवेल.
जिल्हा परिषदेमार्फत देण्यात येणारा जिल्हा आदर्श शिक्षण गुणगौरव पुरस्कार 2024-25 सोहळा आज बीजे हायस्कूल येथे पार पडला. शिक्षण दिनाचं औचित्य साधून 15 शिक्षकांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं असून मागील 2 वर्षातील जिल्हास्तरीय आदर्श शिक्षण गुणगौरव पुरस्कारानं शिक्षकांचा देखील सन्मान करण्यात आला आहे. याप्रसंगी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहोत. शिक्षकांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी आपण दिशा प्रोजेक्ट, FLN ओपा टूल असे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना उंचावर घेऊन जाण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाची जोड घेऊन आपले उपक्रम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोलाचे योगदान शिक्षकांनी द्यावे. पुरस्कार प्राप्त शिक्षकांना अभिनंदन करत कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींना देखील शिक्षक दिनाच्या शुभेच्छा यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिल्या आहेत. शिक्षकांनी या शैक्षणिक वर्षात आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांस वाचन, लेखन, संख्याज्ञान इत्यादी दिशा प्रोजेक्टच्या स्तर निश्चितीनुसार असावी अशी अपेक्षा मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन करताना व्यक्त केली आहे. शिक्षण दिनाच्या निमित्तानं पुरस्कारप्राप्त शिक्षकांना शिक्षण दिनाच्या सदिच्छा दिल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम राबवताना शिक्षण क्षेत्रातील योगदान देणाऱ्या शिक्षकांचा सन्मान सोहळा 5 सप्टेंबर रोजी पार पडतोय. ही आनंदाची बाब आहे. आई वडील शिक्षक आयुष्यात सकारात्मक बदल करत ज्ञानदानाचं काम करत असतात. अशा सर्व शिक्षकांना सदिच्छा असं मार्गदर्शन उपमुख्य कार्यकारी अविनाश फडतरे यांनी केलं आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा भातसई येथील विद्यार्थ्यांनी ज्ञानज्योत पेटवणाऱ्या शिक्षकांसाठी गीत सादरीकरण केलंय. विभागीय आयुक्तांच्या मान्यतेने पुरस्कार निवडीचे निकषाच्या आधारे 3 वर्षातील 15 शिक्षकांचा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात आज पार पडला. जिल्ह्यातील ग्रामीण भागात शिक्षक म्हणून मोलाचं काम करणाऱ्या शिक्षकांमुळे तळागाळातील विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात राहतात. शिक्षणाची गोडी वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या कौशल्यांना वाव मिळण्यास मदत होते. शालेय स्तरावर विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असलेल्या शिक्षकांचा गौरव करण्यासाठी जिल्हा आदर्श शिक्षण गुणगौरव पुरस्कार वितरण करण्यात आलाय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी जोमाने काम करा असं आवाहन प्रास्ताविक करताना शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांनी केलंय. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, शिक्षणाधिकारी भावना राजनोर, उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित, उपशिक्षणाधिकारी वैशाली हिरडे, सर्व गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कारप्राप्त शिक्षक अनघा आनंद सोनकांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना जिल्हा परिषदेचे आभार मानलेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षण म्हणून देश घडवण्यासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या शिक्षकांना सन्मान सोहळा म्हणजे कौतुकाची थाप आहे असं मनोगत त्यांनी व्यक्त केलंय. विस्तार अधिकारी शिक्षण आशिष झुंजारराव यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर गंगाराम ठमके, राजश्री पाटील यांनी केलंय. ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटिस प्रकल्पात बाधित कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरासाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. या प्रकरणी तातडीने पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबांना BSUP योजनेत घरे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आज त्यांना पत्रे मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आमदार संजय केळकर यांनी बुधवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत लाभार्थी कुटुंबियांना पत्रे दिले आहेत. यावेळी स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशी उपस्थित होते. 20 दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटिस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्षे पाठपुरावा करूनही घरापासून वंचित राहावं लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी केळकर यांनी या कुटुंबांना तातडीने घरे मिळण्याबाबत निर्देश दिलेत. शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याचीही मागणी केली आहे. या बैठकीनंतर पालिका स्तरावर तातडीने या कुटुंबांना घरे देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या. या लाभार्थ्यांना BSUP योजनेत घरे देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून आयुक्तांची मंजुरी घेण्यात आली आहे. आज शासकीय विश्रामगृहात या लाभार्थ्यांना पत्रे देण्यात आले आहेत. अनेक वर्षांनी घराचा प्रश्न मार्गी लागल्याने या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले आहेत. तसेच यावेळी सीपी तलाव येथील डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीची समस्या तेथील नागरिकांनी बैठकीत मांडली. रोज येथे येणारा कचरा त्याच दिवशी उचलण्यात यावा, जेणेकरून कचरा साचून दुर्गंधी पसरणार नाही, असे निर्देश आमदार संजय केळकर यांनी दिले आहेत. नवीन डम्पिंगसाठी नियोजित जागेचा प्रश्न तूर्त न्यायालयात आहे, लवकरच तो प्रश्नही मार्गी लागेल, अशी माहिती केळकर यांनी पत्रकारांना दिली आहे. तर लोढा अमारा येथील घनकचरा प्रक्रिया केंद्राचा ठेकेदार अटीनियम पाळत नसल्याने परिसरात दुर्गंधी पसरत असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत नागरिक, विविध संघटनांनी रोष व्यक्त केला आहे. महापालिकेने ठेकेदारास नोटीस बजावले तरीही ठेकेदार अटी नियमानुसार केंद्र चालवणार नसेल तर भाजप कार्यकर्ते हे केंद्र बंद पाडतील, असा इशारा आमदार केळकर यांनी महापालिकेला दिला आहे.
दोन विषयांकरता आज बैठक आयोजित केली होती. एक म्हणजे सीपी तलाव इथलं जे डम्पिंग केलेला ग्राउंड आहे तो विषय आणि लोढा अमाराच्या बाजूला जे प्रक्रिया केंद्र आहे त्या प्रक्रिया केंद्राच्या माध्यमातून होणारा तिथल्या शेकडो लोकांना होणारा त्रास. सीपी तलावच्या संबंधीमध्ये अनेक आंदोलनं झाली. भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला. अन्य त्या भागातल्या निरनिराळ्या पक्षाच्याही मंडळींनी त्या विषयामध्ये गंभीर दखल घेतली आणि हजारो लोकांच्या सह्यांची मोहीम देखील त्या ठिकाणी भाजपने केली. तर त्या पार्श्वभूमीवर मागच्याही वेळेला मी त्या मीटिंग बोलवली होती आणि आजही या ठिकाणी संबंधित आपल्या त्या खात्याचे अधिकारी मनीष जोशी आणि पाटोळे पण या ठिकाणी उपस्थित होते, दोघेही उपायुक्त. सीपी तलावचं जी लोकांची मागणी होती, आज तेही सगळे आमचे निरनिराळ्या भागामधले कार्यकर्ते उपस्थित होते की त्या ठिकाणी डम्पिंग होता कामा नये. जरी आजूबाजूच्या प्रभाग समितीमधला कचरा आला तरी देखील तो रात्रीपर्यंत पूर्णपणे त्या ठिकाणी हटला पाहिजे. तर ती प्रक्रिया जी आहे ती गाड्या वाढवून आणि बाकी यंत्रणा त्या ठिकाणी लावून ती करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या ठिकाणी डम्पिंग कायमचंच हटवण्याच्या दृष्टीने देखील जी जागा बघितलेली आहे ती काही कारणास्तव कोर्टाच्या लिटिगेशनमध्ये आहे. तर ते एक छोटा एक विषय जो आहे तो जर हटला तर पूर्णपणेच त्या ठिकाणचं बंदच होईल. म्हणजे टेम्पररी देखील जे स्थलांतर करण्याची जी कचराची जागा आहे ती देखील बंद होईल असंही त्यांनी मान्य केलंय. या लोढा अमाराच्या बाबतीमध्ये स्वतः डिपार्टमेंटचेही अधिकारी त्या ठिकाणी बघून आले. मी तर 3 वेळा जाऊन आलो आणि त्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टर ज्या त्याला ॲग्रीमेंटमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन करत नाहीये. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक दुर्गंधीला त्यांना सामोरं जायला लागतंय. त्या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट नीट होत नाहीये, प्रक्रिया ही त्या ठिकाणी डिफेक्टिव्ह आहे असं म्हणता येईल. आणि त्याच्यावर जर उपाययोजना केल्या नाहीत तर गणपतीपर्यंत करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. अन्यथा त्या ठिकाणचे नागरिक हे त्या ठिकाणचं जे प्रक्रिया केंद्र आहे, खरं म्हणजे त्या त्या एरियामध्ये प्रक्रिया केंद्र असलं पाहिजे, त्याची विल्हेवाट लागली पाहिजे, परंतु दुर्गंधी न येता योग्य प्रकारे त्याचे नॉर्म्स पाळून ते केंद्र चाललं पाहिजे. त्या उपर देखील जर ते ऐकत नसतील, त्यांना आता महापालिकेने नोटीस दिलेली आहे, नोटीसचा देखील ते अवमान करत असतील तर तिथले नागरिक, त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते केंद्र जे आहे ते कायमस्वरूपी बंद करून टाकेल अशा पद्धतीने देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एका बाजूला शहरामधल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता महापालिका पूर्णपणे ज्याला म्हणता येईल की अयशस्वी ठरलेली आहे डम्पिंगच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यामुळे हा ठिकठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच्यावर तातडीने ॲक्शन प्लॅन घेण्याची देखील महापालिकेने ते काम करण्याची गरज निर्माण झाली.